तर
हा, श्रद्धा मॅडमचं छान झालं ध्यानाचं प्रकार आणि माहिती सुंदर सांगितली त्यांनी. आता नूतन मॅडम सुद्धा तोच विषय आहे नूतन मॅडमचा, दोघींनी तिघींनी मिळून घेतलाय, सुवर्णा खिस्ती, नूतन मॅडम आणि ह्या. तर श्रद्धा मॅडमचं झालंय, आता नूतन मॅडम तुम्ही करा सुरू.
हो, धन्यवाद मॅडम. नमस्कार सर्वांना. आपला जो इतका सुंदर उपक्रम चालू आहे तर त्या अंतर्गत मी सुद्धा काहीतरी तयारी केली आहे, ती तुमच्या पुढे प्रस्तुत करत आहे. तर ध्यान आणि ध्यानाचे प्रकार, त्यामधलं माझं माइंडफुलनेस म्हणजे सजगता ध्यान आणि रिलॅक्सेशन जे शिथिलीकरण ध्यान म्हणतो त्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा ध्यान म्हणजे काय, तर आता श्रद्धा मॅडमनी सांगितलंच आपल्याला, ध्यान म्हणजे काहीच न करणे, शांत बसून राहणे आणि आपल्या विचारांना बघणे. श्वासावर लक्ष केंद्रित करून आपण आपले लक्ष आपल्या ज्या अंतर्गत ज्या घडामोडी चालू आहेत आपल्या शरीरामध्ये त्याच्याकडे लक्ष देणे. श्वासावर लक्ष दिल्यामुळे काय होतं की श्वास आपला ज्या ज्या ठिकाणी शरीरामध्ये पोचतो तिथं तिथं आपलं लक्ष जातं, तिथल्या पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा व्यवस्थित होतो आणि साहजिकच त्याच्यामुळं तिथल्या ज्या पेशी आहेत त्या रिपेअर व्हायला लागतात. तिथलं जे कार्य आहे, शरीराचं कार्य आहे, ते पूर्ण व्यवस्थित चालायला लागतं. आणि माइंडफुलनेस म्हणजे की माइंडफुलनेस ही कन्सेप्ट आली आहे आनापान सती, सती या शब्दावरून. सती हा शब्द जो आहे तो स्मृती या शब्दावरून आलेला आहे. त्याचं मिनिंग आहे स्मृती म्हणजे संस्कृतमधलं स्मृती म्हणजे मेमरी, म्हणजे आपली स्मरणशक्ती. ठीक आहे. तर त्याच्या मधून हा शब्द आलेला आहे. आणि माइंडफुलनेस म्हणजे ज्या आपल्या सर्व ज्या कुठल्याही ऍक्टिव्हिटी आपण करत असू त्या ऍक्टिव्हिटीमध्ये पूर्णपणे आपलं लक्ष केंद्रित करायचं आणि ते काम अगदी तन मन धन एकाच ठिकाणी असं ठेवून किंवा पूर्ण सजगतेनं कुठलंही काम करणे. समजा चालत असू आपण तर चालताना प्रत्येक पाऊल माझं कसं पडतंय, मी पाय उचललाय, मी पाय ठेवलाय, त्यावेळेला माझ्या शरीरामध्ये काय होतंय, या सर्व गोष्टी बघणे.
पुन्हा म्हणजे कुठलंही काम करताना आपण सजगतेने करायचं, म्हणजे तिथं आपलं मन सुद्धा हवंय आणि शरीर सुद्धा, म्हणजे दोन्हीचं एक समन्वय करून आपण ते काम करायचं आहे. त्यामुळं काय होतं की आपलं मन जे आहे किंवा आपण त्या प्रेझेंट मोमेंटमध्ये जगतो, जे वर्तमान काळामध्ये जे काही आपल्या सोबत घडत आहे त्याच्याकडं आपण जेव्हा बघतो त्यावेळेला आपल्याला बऱ्याच गोष्टींकडं आपलं लक्ष केंद्रित होतं की मी काय विचार करते, मी करते ते व्यवस्थित करते का. पण यामुळं काय होतं, आपला फोकस वाढतो. फोकस वाढल्यामुळं साहजिकच ते काम पण व्यवस्थित होतं, एकाग्रता वाढते. आणि या सगळ्याचा जेव्हा आपण अनुभव घेतो किंवा या सगळ्याचं प्रॅक्टिस करतो रोज, त्यावेळेला आपल्या ब्रेनमध्ये, मेंदूमध्ये खूप छान असं सिंक्रोनायझेशन होतं आणि त्यामुळं आपला जो मेंदूचा पुढचा भाग आहे जो सगळा गोंधळ आपल्या विचारांमध्ये करत असतो की म्हणजे आपला भावनिक जो गोंधळ चालू असतो, शारीरिक जे काही आजार चालू असतात त्यामध्ये जो बॅलन्स नसतो तो हा मेंदूचा पुढचा भाग, त्या भागावर तो त्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि नेमकं हे माइंडफुलनेस किंवा कुठलंही meditation, सर्व meditation माइंडफुलनेसमध्येच येतात. कारण आपण काय करतो, अगदी ana pan sati जे सुरुवातीला सगळ्यांनी करायचं आहे ध्यान, त्या ध्यानामध्ये सुद्धा आपण काय करतो की श्वासावर लक्ष केंद्रित करतो आणि आत्ता सध्या श्वास कसा चालू आहे, कसा येत आहे, कसा जात आहे, थंड आहे, गरम आहे किंवा एखादा सुगंध येतोय का, या सगळ्या गोष्टी आपण बघत असतो. आणि त्यामुळं काय होतं की आपण त्या प्रेझेंट मोमेंटमध्ये राहिल्यामुळं आपलं एक कनेक्शन व्यवस्थित निसर्गाशी स्थापित होतं आणि त्यामुळं तो मेंदूचा जो पार्ट आहे तो पार्ट एकदम बॅलन्स राहतो आणि त्यामुळं आपला फोकस वाढतो, आपला तणाव कमी होतो, कामामधलं आपलं एकाग्रता वाढते. आणि आपण याचं प्रॅक्टिस जेव्हा करतो त्यावेळेला आपली स्मरणशक्तीसुद्धा वाढते. स्मरणशक्ती म्हणजे काय आहे की आपण कुठलीही गोष्ट करताना किती व्यवस्थित सजगतेने करतोय, त्या गोष्टीकडं लक्ष किती देतोय, किती स्किलफुली ती गोष्ट करतोय, या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा वारंवार करतो, करत जातो त्यावेळेला स्मरणशक्तीमध्ये वाढ होते, सुधारणा होते आणि शारीरिक आरोग्य सुद्धा वाढतं, त्याने तणाव कमी होतो, आपल्याला आपले विचार बघायची सवय लागते.
तर पहिल्यांदा काय होतं की आपण शांत बसायचं आहे, श्वासावर लक्ष देत आपण बसू. त्यावेळेला आपण जे काही विचार येतील त्याकडं फक्त बघायचं आहे. तिथं जजमेंट नाही करायचं आहे, हा विचार चांगला आहे, हा वाईट आहे, असं जजमेंट करायचं नाहीये किंवा त्या विचाराबद्दल काही विचारही करायचा नाही. फक्त एक विचार आला आणि गेला, बस एवढंच बघायचं. म्हणजे तिथं कुठंतरी फक्त साक्ष आपण आहोत आणि आपण बघतोय. ही गोष्ट केल्यामुळं बऱ्याचशा आपल्याच मनाचे पॅटर्न्स कळतात आपल्याला आणि जे काही गोंधळ चालू आहे त्या गोष्टींबद्दल किंवा कशाची एन्झायटी आली असेल, चिंता असेल, ताण असेल, त्या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित बघून त्याचं आकलन होतं आपल्याला आणि त्या त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनामध्ये बदल करू शकतो. आता ध्यान केल्यामुळं या सर्व गोष्टी आपल्याला आपोआपच कळून येतात. आणि माइंडफुलनेसमध्ये काय होतं, माइंडफुलनेस म्हणजेच काय आहे की मनापासून कुठलीही गोष्ट करणे, म्हणजेच आपण प्रेझेंट मोमेंटमध्ये राहतो, म्हणजे वर्तमान काळामध्ये राहतो. तर पहिल्यांदा त्याच्यामध्ये काय होतं की आपण शांत बसल्यामुळं आपले विचार काय आहेत कळतात. त्यानंतर आपण त्या विचारांना ओळखू शकतो आणि आपण त्या विचारांचा हे करू शकतो की मी हे विचार का करते किंवा त्याच्या मुळाशी कुठली भावना आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण म्हणजे सेपरेट करू शकतो, सगळ्या गोष्टी रेकग्नाइज करू शकतो आणि नंतर आपल्याला लक्षात येतं की हा, ही गोष्ट ह्या ह्या भावनेतून आलेली आहे, तर मी ती भावना माझ्यामध्ये का आली आहे, म्हणजे जे पर्पज आहे आपल्या लाईफचं त्याच्याजवळ कुठंतरी आपण जात असतो. या सगळ्या विचारांमधून आपल्याला क्लिअरन्स मिळतो, एक बॅलन्स तयार होतो आणि कुठले डिस्ट्रॅक्शन आहेत किंवा आपल्याला कुठल्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये नको आहेत, कुठल्या हव्या आहेत, त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, हे जे काही आहे सिंक्रोनायझेशन ते सर्व काही ध्यानामुळं शक्य होतं. आणि माइंडफुलनेस मध्ये सर्व प्रकारचे ध्यान येतात. ana pan sati dhyan आहे आपलं, बाकी रिलॅक्सेशन ध्यान पण त्याच्यामध्येच येतं आणि या सर्व गोष्टी आहेत. आता ध्यानासाठी आवश्यक गोष्टी काय आहेत की तुम्ही एका जागेवर शांत बसलं पाहिजे, पद्मासनामध्ये बसलं तर तुमचं शरीर म्हणजे त्रिकोणी असं शरीर एक आकार तयार होतो आणि त्याच्यामुळे जी ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्यामध्ये येते ती ऊर्जा पूर्ण शरीरामध्ये व्यवस्थित पसरली जाते आणि पूर्ण शरीराला व्यवस्थित त्याचा फायदा होतो. म्हणून आपण पद्मासन मध्ये बसतो ध्यानाला. ध्यानाची वेळ सुद्धा महत्वाची आहे. जर तुम्हाला जास्तीत जास्त ध्यानाचा फायदा हवा असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताला बसू शकता आणि बाकी तुम्ही माइंडफुलनेस तर चालताना करू शकता, कुठलंही काम करताना करू शकता. हे आता त्याचे फायदे काय आहेत की आपण प्रेझेंट मोमेंटमध्ये राहिलो तर ताण साहजिकच कमी होतो, विचारांकडं आपलं लक्ष जातं, एकाग्रता वाढते, व्यवस्थित सर्व गोष्टी आपण एकदम शांतपणे आणि प्रत्येक गोष्ट ॲक्सेप्ट करायची आपली तयारी होते की जे काही चालू आहे ते मी करते किंवा माझ्या विचारांमुळे होतंय. या सर्व गोष्टी आपण स्वतःच ॲक्सेप्ट करू लागतो. शरीराचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते कळतात आपल्याला आणि साहजिकच आपलं मन शांत होतं, शरीराचे प्रॉब्लेम्स दूर होतात, भावनिक संतुलन होतं. जे भावनांचा जो गोंधळ आपला चालू असतो त्यामुळे म्हणजे खूप साऱ्या गोष्टींमध्ये आपल्याला लक्षात येत नसतं की कसे निर्णय घ्यायचे किंवा काय करायचं, तर ते निर्णय घेण्यासाठीची जी क्लिअरिटी आहे ती सर्व ध्यानामधून येते. आता दुसरा प्रकार आहे रिलॅक्सेशन. तर या रिलॅक्सेशन मध्ये आपल्या कुठलाही आजार असेल किंवा कुठलाही प्रॉब्लेम असेल, मग तो शारीरिक असो किंवा मानसिक असो, तर त्या प्रॉब्लेमवर लक्ष केंद्रित करून त्याच्यासाठी काही अफर्मेशन्स देऊन त्या शरीराच्या त्या त्या भागाला रिलॅक्स करणे किंवा शिथिलीकरण करणे असं ध्यानामध्ये आपण करत असतो. आणि ध्यानामध्ये जेव्हा आपण त्या त्या भागावर आपलं लक्ष केंद्रित करतो त्यावेळेला तिथल्या पेशी सुधारतात आणि तिथं साहजिकच आराम मिळतो आणि त्या शरीराच्या अवयवाच्या तिथल्या वेदना नाहीशा होतात, तिथं ऊर्जा एकत्रित होते आणि त्या ऊर्जेमुळं तिथल्या सर्व गोष्टी म्हणजे तिथं आरोग्य मिळतं आपल्याला. त्याचं मनासाठी सुद्धा ध्यान खूप चांगलं आहे. मानसिक गोष्टींकडे आपण लक्ष देऊ, आपले विचार काय चाललेत किंवा काही या सर्व गोष्टींकडे आपण व्यवस्थित बघू शकतो आणि जागरूक राहू शकतो.
की आपल्या आयुष्यामध्ये किंवा काय चालू आहे, या सर्व गोष्टी ध्यानामुळे होतात. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद. सुवर्ण मॅडम, तुम्ही बोलणार आहात का? सुवर्ण मॅडम, का उद्या सकाळी करताय?
हा, हॅलो. हो मॅडम, बोलणार आहे. येतोय आवाज?
तुम्ही आत्ता बोलणार आहे का? तुम्हाला सुट्टी आहे का?
हो, मी आज सुट्टी.